हे बघा सन्मान्य बावनकुळे साहेब माझ्या घरी आले होते मागे तेव्हा मी जालन्याचे दोन प्रश्न उपस्थित एक एकतर जालन्याचा पी आर कार्डबद्दल आणि दुसरा प्रश्न होता नांदेड जालना समृद्धीमध्ये शेतकरी लोकांना रेडी रेक रेडी रेकनरप्रमाणे पैसे भेटत नाही मग ते मीटिंग एक्चुअल बघितलं एकवीस तारीखला त्यांनी मुंबईत आणि काल ठेवलं होतं पण पाऊसच्या रेड अलर्टमुळे आज त्याने आम्हाला व्ही सी माध्यमातून कलेक्टर ऑफिसच्या मिटिंगमध्ये बोलवलं माझ्यासोबत आदरणीय नारायण कुचेजी आदरणीय भास्करराबा दानवे सन्मान्य कलेक्टर मॅडम हे सर्व उपस्थित होते आणि मुद्दा जेव्हा विषय दिला पहिला मुद्दा जेव्हा शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा जे प्रश्न होता जमिनीच्या भावाचा त्याबद्दल मी जे बोललो की सुप्रीम कोर्टाने म्हणजे गवईसाहेब जे सध्या सुप्रीम कोर्टाचे त्यांचं एक जजमेंट मी त्यांना दाखवलं होतं त्या हिंगोलीमध्ये त्यांनी आज जजमेंट असं होतं की जे सर्वात जास्त रजिस्ट्री जे झालेली आहे सर्वात जास्त त्याप्रमाणेनेच शेतकऱ्याला पैसे दिले पाहिजे असा जजमेंट होता आणि मी जजमेंट कलेक्टरली दिला आणि संबंधित बावनकुळे साहेबांना मी बोललो तर त्या बावनकुळे साहेबांनी कलेक्टरला विचारलं तर कलेक्टर हवा भोले गोरेंटलने आम्हाला दिलेले आहे तर मग त्या जजमेंटच्या आधारे तुम्ही तसा प्रस्ताव पाठवा मी शेतकऱ्यांना त्या जजमेंटचे अनुसार पैसे देतो एक दुसरा पी आर कार्डबद्दल मी बोललो की टोटल आपल्याकडं बयाळीस झोपडपट्ट्या एक फॉरेस्टमध्ये बस बसलेली बाकी झोपडपट्ट्या महसूल असेल नगरपालिकाचे जमीन असेल महाडोल असेल अशा जगावर हे झालेले आणि गेल्या चाळीस वर्षापासून हे झोपडपट्टी आहे पण आता झोपडपट्टी राहिलेली नाही आता ते सिमेंट कॉन्क्रीटचे घर झालेले तिथं आपण रोड देतो नाली देतो पाणी देतो एम एसी बी लाईट देते म्हणजे सर्व आहे पण त्यांना पी आर कार्ड नाही पी आर कार्ड नसल्यामुळे काय होतं त्यांना लोन असेल किंवा आता मोदीजीचं सपन आहे की प्रत्येकाला घरी द्यायचं ते घरकुल भेटत नाही असे जे मुद्दे आहे ते आम्ही व्यवस्थित मांडलेत मग सन्मान्य बावनकुळे साहेबने त्यात एक रस्ता काढला की जसं नागपूरमध्ये पन्नास हजारपेक्षा जास्त पी आर कार्ड त्यांनी दिलं रेग्युलराईज त्याप्रमाणे आम्ही करून द्यायचं त्यांनी आश्वासन दिलं आम्ही म्हटलो साहेब आपण जे त्या त्यांचा धन्यवाद व्यक्त केलं पण सर्वे म्हणजे फर्स्ट का स्टेज काय या असतो यात सर्वे झाला पाहिजेत जेव्हा सर्वे होईल तो आपल्याला माहीत मिळेल की पन्नास हजार आहे की सत्तर हजार आहे त्यासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी डी बी डी सी किंवा त्यांच्या खात्यातून ते देण्यासाठी त्यांनी हमी भरलेले हा दिवस आज ऐतिहासिक क्षणाचा दिवस आहे तीस वर्ष चाळीस वर्षापासून जालनेचे झोपाटूधारी लोक हा बी आर का लढा देत आहे मला वाटतं या लढाला आजपासून सुरुवात झाली याला यश याला त्यांना न्याय देण्याचं काम आजपासून सुरू झालेलं आहे आणि लवकरच लवकर हे जेवढं बैजालीस सलम आहेत त्यांना प्यार काढ देण्याची तयारी होणार आहे